कोण पक्ष काय बोलत नाही आपल्याबद्दल निर्णय घेणारे ते आहेत मी काय काय बोलत नाही याच्या मला जे काय म्हणायचं होतं पंधरा दिवसापूर्वी मी नड्डाना जाऊन बोललेलो आहे त्या सगळ्या राज्यसभा लोकसभा बोलले त्यामुळे मला या चर्चेत ते जे काय निर्णय घेतील मला मान्य आहे पक्ष घेईल तो पण ते हाय का तो आहे जे आता जे चालले ना फोटो चालले बॅनर चालले किंवा चालले मला काय त्या भानगड पडायचं नाही तुम्ही तुम्हाला बरं काम मिळालं आहे ना प्रत्येकाची मुलाखती घेता काय दाखवता काय गुणवत्ता पण बघावं हो। खासदार आहे ते गुर चारायला हे ना पाठवायचं आहे तुम्ही थोडं मधु मद, दंडवते बॅरिस्टर नाथपायपासून इतिहास आहे प्रभूंपासून मग काय हा मी कसं सांगू तुला त्यांना सांगेन तुम्हाला काय सांगाव पक्षाचे नियम डावलून माहिती का द्यावी मी त्यांनी सांगितले कोणीही जाहीर होईल करून बोलायचं नाही कसं बोलू मी बरं तू तू म्हणतो ना जो का सर्वे आला आहे तो असा सर्व येत नाही रे तीन का चार सर्व झाले एकच नाव आलं ना बाकी का नाही आले तो प्रश्न पक्षाचा आहे ते जे सांगतील मला मान्य आहे मला माहित मी काय ते पाहत नाही जेव्हा ये तेव्हा पाहिजे काय गरज नाही तर तुमचं माध्यम आहे ना टी व्ही लावला काय जाहीर झाली का येणार एक वन टू थ्री फोर फाय सिक्स काय नाही सर काही सांगणार नाही आता सगळे साथ सोडायला चालले शेवटी उद्धवजी साहेब आणि आनंद साहेब ही शिवसेना बस सगळे कोण राहणार नाही तरी पण हीच भाषा बोलत राहणार जी वार्ता बोलतोय काल पण बोलल्या ना वायकऱ्यांबद्दल आणि तुम्हाला आवडते ते ते काय तुकडे आला ते मोबाईलवर पण मला हे मी उत्तर देणारच नाही मी तुम्हाला पहिलंच सांगितलं काही गोष्टी नाही देत वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यात मी का पडावं हो? तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे अज राजन साळवीत ना सावंत राजन ना तो साळवी साळवीत ना रत्नागिरा मी कधी नाही बोललो त्याच्यावर जाऊ दे त्यांचं ते पण ते काय ते